भावांनो बहिणींनो, एक गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या, शेतकरी मरतो का ही गोष्ट किती महत्त्वाची आहे बा बरं का. तुम्ही जर तुम्ही डेअरीत दूध घालायला गेले तर तिथलचा डेअरीवाला काय करतो माहिती आहे का, आपण शेतकऱ्याची फॅट कमी लावू, हां त्याच्यातून शेतकऱ्याला दोन रुपये कमी जरी भेटले पण शेवट्यानं शेतकरी मरणार आहे का? तलाठी ऑफिसला तुम्ही गेले, तिथलच्या उतारा काढायच्या टायमाला जर तीस रुपये लागत असले आणि तलाट्याने जर आपल्याकडून पन्नास रुपये घेतले तर तो काय म्हणतो, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? हां, बँकेत गेले, लोन टाक, लोनची फाईल टाकली तुम्ही तरी तो तो मॅनेजर काय म्हणणार माहिती आहे का, यांना मधल्या माणसाला पाच हजार रुपये द्यायला पाहिजे, आपल्याला दोन हजार रुपये द्यायला पाहिजे, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? हां, लाईटचे तुम्ही एम एस सी बीचे वायरमन राहतात त्यांच्याकडे जर गेले तर ते काय म्हणणार माहिती आहे का, यांनी बिलं भरले पाहिजे, टायमिंगला वेळेवरती बिलं भरले पाहिजे, भले ही लाईट वेळेवर भेटू न भेटू पण ज्यावेळेस डीपीचा काही फॉल्ट होईल त्यावेळेस यांनी यांच्या पद्धतीनं पैसे गोळा करून काही मला दिले पाहिजे, काही साहेबाला दिले पाहिजे. एवढ्यानं मरतो थोडा शेतकरी, बरोबर आहे का नाही? साखर कारखानदार आहेत, आपण त्यांच्याकडे ऊस घेऊन जातो, ऊस दिल्यानंतर सहा सहा महिने आपलं पेमेंट होत नाहीत आणि कारखानदार म्हणजे पैशावाला माणसं राहतात, आपल्याच का ऊसाचे पैसे आपल्याला देणार राहतात, पण तरीही ते काय म्हणते माहिती आहे का, सहा सहा महिने बिलं देत नाहीत, आपले पैसे देत नाहीत, पण काय म्हणते, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? अरे असं करून करून शेतकरी तुम्ही मारून टाकला ना, आणि म्हणायचं फक्त मरतो काय शेतकरी एवढ्यानं. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपला देश कृषीप्रधान देश, कारण इथं जेवढे उद्योगधंदे चालतेत ते सगळे शेतीवर आधारित चालतेत आणि शेती म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा, बरोबर आहे की नाही? मग ह्या कणा मजबूत करायचा का ह्या कण्याचं वाटोळं करायचं, आपल्या देशाला कणाहीन बनवायचं, हे कोणाच्या हातात आहे? तरी त्याच्या सिस्टीमच्या हातात आहे. आणि त्याची सिस्टीम काय करती, तरी त्याची सिस्टीम ही शेतकऱ्याला मारणी घालायचं काम करती, मारायचं काम करती, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही म्हणता का नाना भाऊ आज तुम्ही असं काय बोलू राहिले, आता तुम्ही विचार करा, अहो सिंपल सिंपल गोष्टी आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या आपल्याला कळत नाहीत. आपल्याकडून एक रुपयाचा पीक विमा भरून घेतला, एक रुपयाचा, एक रुपया, इस एक रुपये की किंमत तुम क्या जानोगे सरकारी बाबू, म्हणायला एक रुपयाचा पीक विमा भरला, ज्याच्यात बाहेरचा खर्च दिसला का? नाही. फक्त काय, आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयाचा पीक विमा देणार आहे, दिला का? नाही दिला. प्रत्येक शेतकऱ्यांनी समजा उदाहरणार्थ घ्या तुम्ही, एक एक कोट रुपये शेत एक कोट शेतकऱ्यांनी जर एक रुपयाचा पीक विमा भरला तर सरकारला एक कोट रुपये जमा झाले फुकट फाकट.
हे झालं सरकारचं. आणि बाहेर जे बसलेले आहेत ना सरकारचे एजंट, दलाल म्हणतात त्याला, असे लोक एक रुपयाचा पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्याला कमीत कमी दीडशे दोनशे रुपये खर्च आला. त्या खर्चाबद्दल कोणीच बोलत नाही. तो खर्च करून शेतकऱ्याला पीक विमा भेटलाच नाही. म्हणजे जर एक कोटी शेतकरी जर त्यांनी अडीचशे भरले तर अडीचशे कोटी रुपये यांच्याकडे जमा झाले की नाही? शेतकऱ्याचं काय? आशेला लावून डेंगणं दाखायचं काम हे सरकारने केलं. आपल्याला एक रुपयाचा पीक विमा तर भेटलाच नाही, अवकाळीचे पैसे भेटले नाही, दुष्काळाचे पैसे भेटले. आता दुष्काळ पडलेला आहे महाराष्ट्रात, बरोबर आहे की नाही? किती तालुके, किती जिल्हे महाराष्ट्रातले दुष्काळग्रस्त जाहीर केले? हम्म अहो लाजा वाटत नाही ह्या लोकांना. तालुकाच घ्या तुम्ही, समजा आमचा शेजारचा नेवासा तालुका आहे, नेवासा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला, समजा केलेला नाहीये, पण जर नेवासा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला आणि इथं नेवासा तालुक्याची बॉर्डर संपती, इथं श्रीरामपूर तालुक्याची बॉर्डर चालू होती, इथलच्या गावातल्या लोकांना दुष्काळ निधी भेटतो, इथलच्या गावातल्या लोकांना दुष्काळ निधी भेटत नाही. म्हणजे इथं दुष्काळ पडलेला आहे पाच फूट पलीकडं आणि पाच फूट अलीकडं दुष्काळ नाही का? मग ही सिस्टीम कोणती आहे? ही सिस्टीम आहे फक्त शेतकऱ्याला मारायची, बरोबर आहे की नाही? पण शेतकरीचं कसं आहे माहिती आहे का, जे होईन चांगलं होईन, आज नाही होईन उद्या होईन. अरे असं करता करता शेतकरी आहे ना मरायला लागलाय. फाशी जो शेतकरी घेतो ना त्याला कारणच हे लोक आहेत. बँकेचं कर्ज आहेच, खाजगी सावकाराचं कर्ज आहेच, बायकोचे दागिने गहाण पडलेले आहेच, पोरांचं शिक्षण आहेच, पोरीचं लग्न आहेच. अशातून शेतकरी सुधरण का? तुम्ही सांगा मला, तुम्हाला काय वाटतं, शेतकरी सुधरण का अशा ना? आणि नाव फक्त काय आहे, कृषीप्रधान देश. इथं तर कृषीप्रधानपेक्षा आहे का? अहो ज्या लोकां शेती करतात त्यांच्या पोरांचे लग्न व्हायना आणि नोकरीवाल्यांच्या पोरांचे धडाधड लग्न होते आणि एकाही नोकरीवाल्याचं पोरगं नीट नाही, बेवडे बावडे आहेत, त्यांचे लग्न होते. यांचे का होत नाही? तर पोरगं शेती करतं. अरे शेती करतं पण त्याच्या आईबापाला ते जीव लवितं. सगळ्यात जास्त वृद्धाश्रमात लोक कोणाचे आहेत? नोकरीवाल्याचे. आईबाप कोणाचे आहेत? नोकरीवाल्याचेच आहेत ना. असा माणूस दाखवा मला, तो शेतकरी आहे आणि त्याचे आईबाप वृद्धाश्रमात आहे. नाही, पण तरीही शेतकऱ्याच्या पोरांचे लग्न होत नाही.
सिस्टीम आपली सिस्टीम आहे आणि आपल्या मनात बि बिंबवलेलं काय माहिती आहे का? नको भाऊ, शेतकऱ्याची गेलं का लय काम करावं लागन. अरे काम करावं लागन, पण तुम्ही विचार करा, अन्नदान अन्नदान कोण करतंय? शेतकरी. चार लोकांचे पोटं भरायचे कामं कोण करतंय? शेतकरी. मग हे पुण्य त्याला भेटणार आहे की नाही? पण तरीही शेतकऱ्यासाठी कुणीच नाही, शेतकऱ्याचा कुणीच वाली नाही. प्रत्येकाने शेतकऱ्याला फक्त आहे ना गृहीत धरायचं काम चालवलेलं आहे प्रत्येकानं. आणि वरून त्याला एक शब्द वापरते माहिती आहे का, त्याला काय होतं, काय मारणार आहे काय शेतकरी? अरे शेतकरी मारणार नाही, शेतकरी मारला तुम्ही. शेतकऱ्याला तुम्ही एका जगून द्यायना, शेतकऱ्याचं मरण तुमच्यामुळं जवळ आलं आता. हम्म का बरं शेतकऱ्याच्या घरात कुणी आजारी पडत नाही का? हम्म का शेतकऱ्याला पुरीचं लग्न करायचं नाही का? काय शेतकऱ्याला करायची नाही का या गोष्टी? शेतकऱ्याला वाटत नाही का त्याच्या बायकोला साडी घ्यावा? हम्म तुमच्या बायका दहा दहा हजाराच्या पायठाण्या घालते, आमच्या बायकोला दोनशे रुपयाची साडी नको का? हम्म कापूस कोणाच्या वावरात पिकतो? शेतकऱ्याच्या. आणि भारी कपडे कोण घालतं? तुम्ही. आम्ही घालायचे नाही का? बरोबर आहे का चूक आहे मला सांगा तुम्ही. अहो सोपं सांगा तुम्ही तुम्हाला. लोक काय म्हणते माहिती आहे का, एवढ्या एवढ्यानं काय होतं, काय मरतो काय शेतकरी? हम्म समजा भावांनो बहिणींनो, एक गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या, शेतकरी मरतो का ही गोष्ट किती महत्त्वाची आहे बा बरं का तुम्ही. जर तुम्ही डेअरीत दूध घालायला गेले तर तिथलचा डेअरीवाला काय करतो माहिती आहे का, आपण शेतकऱ्याची फॅट कमी लावू, हां त्याच्यातून शेतकऱ्याला दोन रुपये कमी जरी भेटले पण शेवट्यानं शेतकरी मरणार आहे का? तलाठी ऑफिसला तुम्ही गेले, तिथलच्या उतारा काढायच्या टायमाला जर तीस रुपये लागत असले आणि तलाट्याने जर आपल्याकडून पन्नास रुपये घेतले तर तो काय म्हणतो, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? हां बँकेत गेले, लोन टाक, लोनची फाईल टाकली तुम्ही, तरी तो तो मॅनेजर काय म्हणणार आहे माहिती आहे का, यांना मधल्या माणसाला पाच हजार रुपये द्यायला पाहिजे, आपल्याला दोन हजार रुपये द्यायला पाहिजे, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? हां लाईटचे तुम्ही एम एस सी बीचे वायरमन राहतात, त्यांच्याकडे जर गेले तर ते काय म्हणणार माहिती आहे का, यांनी बिलं भरले पाहिजे, टायमिंगला वेळेवरती बिलं भरले पाहिजे, भले ही लाईट वेळेवर भेटू न भेटू, पण ज्यावेळेस डीपीचा काही फॉल्ट होईन त्यावेळेस यांनी यांच्या पद्धतीनं पैसे गोळा करून काही मला दिले पाहिजे, काही साहेबाला दिले पाहिजे. एवढ्यानं मरतो थोडा शेतकरी, बरोबर आहे का नाही? साखर कारखानदार आहेत, आपण त्यांच्याकडे ऊस घेऊन जातो, ऊस दिल्यानंतर सहा सहा महिने आपलं पेमेंट होत नाहीत आणि कारखानदार म्हणजे पैशावाला माणसं राहतात, आपल्याच का ऊसाचे पैसे आपल्याला देणार राहतात, पण तरीही ते काय म्हणते माहिती आहे का, सहा सहा महिने बिलं देत नाहीत, आपले पैसे देत नाहीत, पण काय म्हणते, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? अरे असं करून करून शेतकरी तुम्ही मारून टाकला ना, आणि म्हणायचं फक्त मरतो काय शेतकरी एवढ्यानं.
बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? ही सत्य परिस्थिती आहे का नाही? तुम्ही जर कारखान्यात ऊस घेऊन गेले तर तुम्हाला बिलं किती ते सहा सहा महिने पेमेंट उशिरा भेटतं का नाही तुम्हाला? भेटतं का नाही? मग काय मरणार थोडी आहे शेतकरी? अरे शेतकरी मरणार नाही मग काय करीन? हं? आपण एम एस सी बीचे लाईट वापरतो, बरोबर आहे की नाही? सगळेच तुम्ही आम्ही सगळेच लाईट वापरतो. त्यांना काय वाटतं माहिती आहे का, वायरमन जो राहतो की एम एस सी बीचा, त्याला काय वाटतं का शेतकऱ्यांनी लाईट बिल व्यवस्थित टायमिंगला भरलं पाहिजे. बरोबर आहे तुमचं, आम्ही टायमिंगला भरू, पण जर तुमची लाईट जर आम्हाला पूर्ण दाबाना कमी वेळ का भेटाना पण पूर्ण दाबाना भेटली तरच भरणार ना. बरं तरीही भरू. आणि जर डीपीचा फॉल्ट झाला तर तो कोणी नीट करायचा? डीपीचा फॉल्ट आम्हीच नीट करायचा. वरून त्याच्यात पैसे गोळा करून त्या वायरमनला काही, त्याच्या हाताखालच्याला काही, त्याच्या वरच्याला काही गोळा करून पैसे कोणी द्यायचे? आपणच द्यायचे. किती सोपे सोपे उदाहरण आहे तुम्हाला सांगतो मी. तुम्ही डेअरीत दूध घेऊन गेले, हं? डेअरीवाल्याला काय वाटतं, हिची शेतकऱ्याच्या दुधाची फॅट थोडी कमी करू, काट्यात फॉल्ट करू, वजन थोडं कमी करू, फॅट कमी लागली भाव कमी भेटणार, वजन कमी केलं दूध कमी भरणार, मापात पाप. बरोबर आहे की नाही? मग असं. आणि तो काय म्हणणार परत वरून माहिती आहे का, मनातल्या मनात काय मरतो काय शेतकरी एवढ्यानं? अहो तुम्ही भाजीपाला घेऊन जर बाजारात गेले आणि तुमची जुडी तुम्हाला वाटतं, शेतकऱ्याला वाटतं का आपल्या मेथीला आपल्याला दहा रुपये भाव भेटला पाहिजे, आणि जे गिऱ्हाईक येतं पैशावालं, पैशावाल्याच्या अवलादी, ते काय म्हणतं दहाच्या तीन द्या. मरतो काय शेतकरी एवढ्यानं? पहा तुम्ही सांगा याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते सांगा मला. मी जर चुकीचं बोलत असलो ना, तुमच्या पायातली चप्पल काढा आणि माझं तोंड फोडावं. म्हणायचं फक्त शेतकरी मरतो काय, आणि मारायचं काम तर चालवलं. हं? शेतकरी मारूच राहिले ना तुम्ही, बरोबर आहे का नाही? अहो हवामान अंदाज सांगणाऱ्यांनी पण तेच केलं, चुकीचे अंदाज सांगितले, व्यापाऱ्याचे बियाणावाल्यांची घरं भरली. हं? ते पण मनातले मनात काय मरतो काय शेतकरी एवढ्यानं? आम्ही दोन रुपये खाल्ले, मरतो काय शेतकरी? अहो तुम्ही एखाद्या ह्याची फाईल टाकली एखाद्या कंपनीत, ती फाईल मंजूर करताना त्याचे माणसाची अपेक्षा राहते याने आपल्याला दोन रुपये द्यावा, आणि आपली दोन रुपये द्यायची ऐपत नाही राहत, पण आपल्याला ते काहीतरी पदरमोड करून आपल्याला ते दोन रुपये द्यावा लागत आहेत. तो साहेब काय म्हणतो, नाही दिले तो काम नाही होणार. मरतो काय तू दोन रुपये दिल्यानं?
खरं आहे का खोटं आहे? हवामान अंदाजवाले तसेच, सगळे तसेच. तुम्हाला एक उदाहरण सांगतो भावांनो बहिणींनो, इथून पुढं कोणासोबत राहायचं हे नक्की ध्यानात ठेवा. एक माशी, साधी सिंपल उडती ती माशी, ही माशी जर तुम्ही भाजीपाला विकू राहिली, भाजीपाला म्हणजे आज कवडीमोल किंमत आहे त्याला, शेतकऱ्याचा माल असून त्याला कवडीमोल किंमत आहे. <clears throat> ती माशी जर त्या भाजीवरती बसली तर त्या त्या वजनाला काही फरक पडणार आहे का? काहीच फरक नाही पडणार. भाजीचं वजन, आपलं माशीचं वजनच नाही ना, मग त्या भाजीला वजनाला काहीच फरक नाही पडणार. पण तीच माशी जर सोनं मोजीत असताना त्या सोन्यावर बसली तर त्याचं वजन शंभर टक्के वाढणार, शेकड्यात वाढणार, हजारात वाढणार. म्हणून शेतकरी भावांनो, इथून पुढं कुणासोबत बसायचं हे लय महत्त्वाचं आहे. आपण शेतकऱ्यांनी कुणाला आपलं जवळ करायचं. अहो, जे सत्तेत बसलेले लोक आहे का, त्यांना काय वाटतं माहिती आहे का? अजून लय दिवस आहेत निवडणुकीसाठी, करता येईल शेतकऱ्याचा विचार. आणि आपण जर त्यांच्या फायली मंजूर नाही केल्या, शेतकऱ्यांसाठी काही निधी उपलब्ध करून नाही दिला, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? खरं आहे खोटं आहे? <clears throat> आणि जे विरोधी पक्षात राहते त्यांना लय जनतेची काळजी राहते. ते काय म्हणते माहिती आहे का? आपल्याला शेतकऱ्यासाठी काहीतरी करावं लागेल, चला शेतकऱ्याच्या बांधावर. कशासाठी? त्यांच्या फायद्यासाठी, आपल्यासाठी नाही. आणि जर आपण त्यांच्यासाठी काही केलं नाही, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? म्हणजे शेतकरी मरतो का मारला जातो हे लय अवघड आहे. आज तुम्ही विचार करा, सगळा देश शेतकऱ्यावरती चालतो, सगळं काही असेल ते शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावर अवलंबून आहे. म्हणजे साखर शेतकऱ्याच्याच वावरात आहे, चहा पावडर शेतकऱ्याच्याच वावरात आहे, पाणी शेतकऱ्याच्याच वावरात आहे. म्हणजे तुम्ही जो चहा प्याता तो सुद्धा शेतकऱ्यामुळं प्याता आहे का नाही? तुम्ही जे कपडे घालता ते शेतकऱ्यामुळं घालता. तुमची प्रत्येक गोष्ट ही शेतकऱ्यावर अवलंबून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे अन्न खाता ना ते शेतकऱ्याचं आहे. शेतकऱ्याने त्याच्यासाठी घाम गाळलेला आहे आणि तुम्हाला ती गोष्ट फुकटात पाहिजे, फुकट. आणि आम्ही जर तुमच्याकडे आलो आम्ही तुम्हाला फुकट फक्त एखादा सल्ला विचारला ना तरी तुम्ही आम्हाला सल्लासुद्धा फुकट सांगत नाहीत. आणि शेतकऱ्याची फक्त गोष्ट फुकट पाहिजे तुम्हाला.
आणि यूट्यूबवर पण अशा बऱ्याच जणांचा सुळसुळाट तयार झालेला आहे का जे एका शहरातून ग्रामीण भागात येतात आणि आमच्या शेतकऱ्याच्या वावरात उभा राहून व्हिडिओ करतात. आमच्या अडचणी जाणून घेण्यापेक्षा, आमच्या अडचणी व्हायरल करण्यापेक्षा मी शेतकरी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि पाचच मिनिटात शेतकऱ्याला विसरून जातात. आपण न्यूज चॅनल राहतात, त्यांना असं वाटतं, आपल्याला असं वाटतं का हा म्हणजे लोकशाहीचा चौथा खांब आहे न्यूज चॅनल, सोशल मीडिया. पण याच्यावरून ते जे न्यूजवाले राहते ते फक्त एका हजारात लाखात एखाद्या शेतकऱ्याची परिस्थिती मांडीत येत, पण त्याच्याकडे सुद्धा आतून पैसे मागत आहेत. पैसा दिल्याशिवाय कुणीही शेतकऱ्याबद्दल बोलायला तयार नाही, शेतकऱ्यासाठी काम करायला तयार नाही. ही सत्य परिस्थिती. वरून तेच काय म्हणणार, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? हम्म म्हणजे आजकालची आपली जी सिस्टीम चालू आहे ही कशावर चालू आहे? शेतकरी मारायचा, शेतकरी जगला तर देश जगन. कुणीतरी म्हणलं होतं, महात्मा गांधी का कोण, खेड्याकडं चला. काय आहे खेड्याकडं? भकास पडलेले वावरं, हम्म बरगाड्या निघालेले जनावरं, हम्म भाकरीची वाट पाहत बसलेली पोरं, कपड्यासाठी वाट पाहणाऱ्या लेकरं. काय काय खेड्याकडं काय राहिलं? अहो, जर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही करूच शकत नाही तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचा अधिकार आहे का? आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जे जे लोक शेतकऱ्याचा विचार करते का त्यांनाच त्या खुर्चीवर बसवा, नाही तर चले जाओ, गेट आउट. माझं बोलणं कडू वाटत असेल तुम्हाला. मला तुम्हाला सांगतो मी, मला व्हिडिओच्या माध्यमातून जे जे त्या अंदाजरावचे समर्थक आहेत का ते मनातल्या मनात का होईना समोर द्यायची ताकद नाही. मनातल्या मनात का होईना मला शिव्या देत असतील. मी दररोज हजार दोन हजार लोकांच्या शिव्या खात असन, पण मी शेतकऱ्याबद्दल बोलायचं अजिबात सोडणार नाही. का सोडू? माझ्या अंगात शेतकऱ्याचं रक्त आहे. मी लहानचा मोठा शेतकरी घरात झालेलो आहे, तरी शेतकऱ्याबद्दल बोलायचं नाही. मग शेतकऱ्याबद्दल बोलायचं कोणी?
हं? हवा शेतकरी समजून घेता नाही का, शेतकऱ्याच्या बांधावर आलं पाहिजे. ए सी रूममध्ये बसून तुम्हाला शेतकरी कळणार नाही, कधीच कळणार नाही. आणि शेतकऱ्याच्या बांधावर यायला आजकाल कोणालाच वेळ नाही. सगळा वेळ त्यांचा आहे का निवडणुका फिवडणुका याच्यातच चालू आहे. पण ज्या दिवशी आमचा आपला टाईम आहे का ना, अहो काय काय कधी टाईम यायचा आहे? कांद्याला भाव नाही, तुरीला भाव नाही, गव्हाला भाव नाही. हं? आणि यांची किंमत आहे पन्नास कोटी रुपये एका माणसाचे, ज्याला आम्ही निवडून दिलं त्याची किंमत आहे पन्नास कोटी. चलो गुवाहाटी. ज्या माणसाला आमच्या मतदानावर निवडून आलं त्या माणसाने तुम्हाला विचारलं का हो मी दुसऱ्या पक्षात चाललो म्हणून? विचारलं का? अवघड आहे. तो फक्त एवढंच म्हणणार, मरतो काय शेतकरी एवढ्यानं? तो तिकडं काय झाडी काय डोंगर काय हाटेल पाहणार आणि आपल्याला म्हणणार मरतो काय शेतकरी एवढ्यानं? मेला शेतकरी मेला. तर भावानो बहिणीनो, आजच्या व्हिडिओतलं तुम्हाला काय आवडलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जे मरतो काय शेतकरी एवढ्यानं हे जी वापरलं याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.